पण आमचे जुने जीवन अजून पण इथं नाही, पास्टरला दिसलं नाही पाहिजे. पायाला लावते, टिरीला लावते, ढिरीला लावते, काय टिक्के लावतात का? नजर लागते माझ्या लेकराला. अरे देव काय येडा बिडा आहे कायच्या उदरामध्ये त्याला जन्माला घालायला आणि 9 महिन्याने 9 दिवस सांभाळायला? सांग, येडे बिडा आहे का देव? येडा बिडा आहे. आणि आम्ही सांगायला जातो, आम्ही बोलायला जातो, ते पास्टर काय लय ज्ञानी आहे काय, लय हुशार आहे काय, आम्हाला शिकवायला लागले का? आम्ही पाहतो प्रार्थनेला जाणारे लोक, त्यांच्या पायामध्ये काळा दोरा, बाप्तिस्मा घेतला त्यांनी, काळा दोरा सोडायला तयार नाही, जीनच्या इजारी सोडायला तयार नाही. सांगतोय ना, आम्ही त्यांना सांगतोय ना देवाच्या वचनात काय लिहिलं आहे, पण सोडायला तयार नाही. पास्टर त्याला काय होतंय, हातात पण आम्ही बांधतो, इथं मनगटाला पण आमच्या लागतं, गळ्यात पण आमच्या लागतं, नाही घातलं तर आम्हाला ओळखणार कोण? काय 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 करतात लोक? येशू प्रभू की. मग तुमच्या आणि माझ्या हे लक्षात येत, हे राशी भविष्य. माझं पोरग जन्माला आलं पाहिजे नसतं. मी अजिबात ब्राह्मणाकडे गेलो नाही. आमच्या सासूबाईने त्याची कुंडली काढून आणली आणि मला सांगितलं, मॅडमला सांगितलं, तो नावकरी आला म्हणजे माझा बाप आला. माझा बाप दुसरीला असताना करणी जादू टोण्यामध्ये मेला. आता ते पंचांगण पाहून ब्राह्मणाने जे काही दिलं ते आणणार, त्याच्यावरती मी विश्वास ठेवावा, त्याच्यावर मॅडमने विश्वास ठेवावा, आणि मग माझं लेकरू पण जादू टोण्यामध्ये मरावं. कारण माझा बाप मेलाय त्याच्यावर, आता त्याच्यावरचा शाप माझ्या लेकरांवरती येणार, त्याच्यासाठी ते पंचांग पाहतात. पंचांगाशिवाय चालत नाही. आपण नाही विश्वास ठेवत त्याच्यावर. तुम्ही ठेवा, नावकरी आला नाही तर गावकरी आला. बायबलच्या वचनात एकच लिहिलंय, माणसाचा जन्म एकदाच आहे, आणि इब्रीकराच्या पुस्तकामध्ये लिहिलंय दोनदा माणसाचा न्याय आहे. पुन्हा माणसाचा जन्म नाही. आजी आली आणि साडू आले.